खरोखर आहे तो रोड संघाच्या प्रांगणात. पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करतोय. मात्र रिक्त हस्ते परतलाय. आता त्याला मात्र प्रत्युत्तर असणार रोड संघाकडनं. 0 नंबरची जर्सी परिधान केला खेळाडू आशिष मोरे. पाहूया आशिष मोरे एक चांगला चढाईपटू म्हणून त्या इथं पाहिलं जातं. 5-1 अशी लढत, अर्थातच बोनस गुण ऑफ असणार. अर्थातच त्याला खेळाडू टिपण्याचा मात्र प्रयत्न करावा लागणार. बोनस गुण नसल्यामुळे तो धोका पत्करतोय की रिक्त हस्ते परततोय. पाहूया आशिष मोरे खरोखर मात्र काही धोका न पत्करता आशिष मोरे मात्र रिक्त हस्ते परतला आणि त्याला मात्र प्रत्युत्तर सुचित पाटील, अर्थातच चकू.
भांड्या बघ कसले आहेत.
पाहूया आपल्या संघासाठी अनेक वर्ष त्याला देखील अनेक मैदानाचा त्याला अनुभव आहे असा सुचित पाटील. पाहूया आपल्या संघासाठी कारण बोनस गुण ऑन असणार आहे, याचा अर्थ बोनस गुण घेण्याचा नक्कीच प्रयत्न करणार की गडी टिपण्याचा प्रयत्न करणार हे मात्र या चढाईमध्ये समजणार. पाहूया सुचित पाटील. 7-1 अशी ही लढत. सुचित पाटील हा देखील अनेक अनेक मैदानं त्यांनी गाजवली असा हा सुचित पाटील मात्र रिक्त हस्ते परतला आणि त्याला प्रत्युत्तर पुन्हा 10 नंबरची जर्सी परिधान केला खेळाडू.
एरणमध्ये होता बघ. जामच चालू. भांड्या बघ.
5-1 अशी लढत, अर्थातच बोनस गुण ऑफ, अर्थातच त्याला कोणत्याही परिस्थितीत गुण टिपावाच लागणार, कारण बोनस गुण ऑफ असल्यामुळे बोनस गुण धोकाच पत्करावा लागणार तो बळी मिळवण्याचा. पाहूया मात्र काहीसा खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय, मात्र कोपरा रक्षक एवढा मजबूत असल्यामुळे त्याला काही धोका पत्करता आला नाही. आता मात्र चढाई असणार ती नवजीवन आणि आता मात्र ही खरी चढाई असणार, कारण कुठून तरी प्रयत्न पाहूया, प्रयत्न चांगला होता मात्र रोड संघाकडनं त्याला उत्कृष्ट पकड करण्यात आली. यापुढे होणारा सामना मैदान क्रमांक 1 वर मैदान क्रमांक 1 वर यापुढे होणारा सामना रायवाडी वर्सेस सरी आणि मैदान क्रमांक 2 साठी असणार मातृछाया कुर्डूस वर्सेस वायुसुत ओडांगी. या चारही संघांनी तयारीत राहायचं आहे, चारही संघांनी तयारीत राहायचं आहे. आणि इकडे देखील इथे मात्र धीरज सुर्वेला जेरबंद करण्यात आलं आणि आता मात्र इथं पुन्हा एकदा चढाईला आला आहे तो निलेश पाटील. पाहूया आपल्या संघासाठी अनेक वर्ष अनेक मैदानं ज्यांनी गाजवले असा हा निलेश पाटील. आणि खरोखर निलेश पाटीलची चढाई खरोखर भयानक पाहायला मिळते. लातीने गडी टिपण्याचा प्रयत्न होता, बघूया आणि बघूया गडी टिपलाय की नाही, कारण खरोखर प्रयत्न मात्र चांगला होता, मात्र जेव्हा चढाई पूर्ण होणार तेव्हाच आपल्याला समजणार की हा गुण नवजीवन पेचरीला मिळतो. आणि खरोखर या 6 नंबरची जर्सी परिधान केलेल्या खेळाडूचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. त्यांनी प्रामाणिकपणाने मान्य केलं की मला खरोखर टिपला होता आणि खरोखर निलेश पाटीलनी देखील शानदार चढाई करून लातीने गडी हा टिपला. तर तिथे दुसरा सामना सुरू असलेला समोर सुरू असलेला सामना chinchmata Borli Panchatan versus Kharikhpada.
1-2 असं. अर्थातच दोन्ही मैदानावर सुरू असणारे सामने अतिशय अटीतटीचे आपल्याला सामने पाहायला मिळत आहेत, कारण सर्व संघ 16च्या 16 संघ हे तुल्यबळ संघ आहेत. कोणता संघ आपण नबळा बोलू शकत नाही की कुठलाही संघ मजबूत बोलू शकत नाही, कारण सर्वच संघ जे तर आपल्या संघ ज्या अटीतटीच्या जशी लढत पाहायला पाहिजे, प्रेक्षकांना जशी मिळायला बघायला मिळायला पाहिजे तशी लढाई नक्कीच पाहायला मात्र मिळणार. तिकडे देखील शानदार चढाई करण्याचा प्रयत्न होता, मात्र जेरबंद करण्यात आला हे चढाईपटूला. तर इकडे सामना मात्र पुन्हा सुरू होतोय. 10 नंबरची जर्सी परिधान केला हा खेळाडू. मी मगाशीच बोललो होतो, 10 नंबर अर्थातच भारताचा ज्याला क्रिकेटचा देव मानलं जातं असा सचिन तेंडुलकर यांनी जी जर्सी परिधान केली होती तोच तो 10 नंबर जर्सी. आता बघूया हा खेळाडू आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करतोय खरोखर. आता मात्र तुरटीत काळाचा आरंभ, कारण सामना खरोखर अटीतटीचा चालू आहे. याचा अर्थ तुरटीत काळाचा आरंभ केला. आता मात्र ओमकार मिस्त्री 4 नंबरची जर्सी परिधान केला हा खेळाडू मात्र रिक्त हस्ते परतला आणि इथे पुन्हा एकदा आपल्याला चढाई पाहायला मिळतो ते निलेश पटेल याची. पाहूया 5-1 अशी लढत. अर्थातच कुठेतरी खेळाडू टिपण्याचा प्रयत्न करावा लागणार आणि तिसरी चढाई असल्यामुळे खेळी टिपणे. आणि आता खरोखर एक चांगली पकड मात्र पाहायला मिळाली रोड संघाकडनं. खरोखर मित्र एक चांगला निलेश पाटील सारख्या चांगल्या खेळाडूला पकड, एवढी सहज पकड खेळाडूंनी केली. खरोखर एकीचं बळ मात्र दाखवलं. कृपया ज्यांनी स्प्रे नेले असतील त्यांनी व्यासपीठाकडे आणून द्यायचा आहे. आता मात्र धीरज करविले 1 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू, एक शानदार चढाईपटू ज्यांनी देखील अनेक मैदानं याच्या आधी गाजवली आणि खरोखर एक चांगला खेळाडू म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं, एक गुणी खेळाडू म्हणून ज्याकडे पाहिलं जातं असा हा धीरज खरविले. पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करतोय, किती गुणांची चढाई करतोय. मात्र सामना मात्र मध्यंतरासाठी थांबला.
पांडबादेवी रायवाडी विरुद्ध जय हनुमान सरी. आपण सज्ज राहा, आपल्यासाठी हा दुसरा पुकार आहे मैदान क्रमांक 1 वर खेळण्यासाठी. तर कबड्डी म्हटलं की डोक्यावरती उन्हाचा भार आणि अंगावरती घामाची धार.
अहो डोक्यावरती उन्हाचा भार आणि अंगावरती घामाची धार आणि तापलेल्या या भुईचा मार आणि तरी कोणी ना घे माघार, असा हारजीतीचा कबड्डी खेळ आणि हरला तरी आहे बेहतर, अरे चिडून हसला तू जिंकशील परी मनातून तू हरशील. खऱ्या अर्थाने असा हा कबड्डीचा खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. तर मैदान क्रमांक 2 वर उडवण माती आणि फुगवण छाती खेळाडू निघाला चढाईसाठी. यावेळेस मात्र अनबिलिव्हेबल खेळ पाहायला मिळतोय. काय जबरदस्त थाय होल्डसाठी जंप लगावली गेली. सर्वोत्कृष्ट खेळाडूचा किताब मिळवला तोच नितीन पाटील आता मात्र चढाईसाठी आपल्याला पाहायला मिळतोय. 6 विरुद्ध 1 अशी लढत असेल. ती लढत देण्यासाठी नितीन मात्र सज्ज झालेला. यावेळेस मात्र डबल थाय होल्ड पाहायला मिळते. सिंगल थाय मध्ये जंप लगावली गेली केतनच्या माध्यमातून आणि मात्र एक सक्सेसफुल टॅकल. तर मैदान क्रमांक 2 वर मात्र हाहाकार ओंकारच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. एक धगधगता अंगार मात्र त्या ठिकाणी वादळ खारीकवाडा संघाच्या माध्यमातून ओंकार मेस्त्री चढाईसाठी आता मात्र धीरज खरिवले 4-1 समीकरण असताना चढाई करतो. 4 खेळाडू मैदानामध्ये असतील, गुण मिळवणं धीरजसाठी सहज शक्य होणार नाही, परंतु सुचित पाटील अजून देखील मैदानामध्ये असेल. हे वादळ जोपर्यंत मैदानामध्ये आहे ना तोपर्यंत चिंतेची बाब नसेल नवजीवन पेझारी. पाठीराख्यांना अजून देखील त्या ठिकाणी आशा असतील की हा खेळाडू मैदानामध्ये आहे, आमचा सुचित जोपर्यंत मैदानामध्ये आहे तोपर्यंत आम्ही चिंता करणार नाही, कारण वाघ तो वाघच आणि भडकला तर आगच, असं चित्र आपल्याला पाहायला मिळते. साडेसाडे यावेळेस सनी भगत युवा कबड्डी सिरीज मध्ये ज्या खेळाडूने रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं, रायगड जिल्ह्याच्या कुमार गटाचं ज्याने प्रतिनिधित्व केलं, असा जबरदस्त मोहरा सनी भगत रोड संघाच्या माध्यमातून चढाईसाठी पाहायला मिळतो. जर्सी क्रमांक 7 वेळ काढून धोरण आजमावताना त्या ठिकाणी वेळेचा पूर्णतः वापर करतोय आणि रिक्त चढाया सुचितच्या माध्यमातून प्रत्युत्तर दाखल आता धीरज खरवले. हा देखील एक ठाण्या वाघ आहे मित्रांनो. रोहा विरुद्ध अलिबाग एक खंदा मध्यरक्षक सुचित पाटीलच्या संघाविरोधात मात्र ठाण्या वाघाप्रमाणे मध्यरेषेवर उभा राहून खऱ्या अर्थाने दर्शवतोय की होय मी कोपरक्षकाला टिपलाय. प्रत्युत्तरा दाखल आता मात्र पुनश्च एकदा सुचित पाटील थर्ड रेड असेल तिसरी चढाई. यावेळेस मात्र रिक्त ते परतायचं नाहीये. स्वप्नील आणि सनीची जोडी मात्र मैदानामध्ये असेल. गुण मिळवणं तितकंसं सोपं होणार नाही, परंतु अनुभव आहे बघा. ही शृंखला भेदणं या रायगड जिल्ह्यामधील अनेक खेळाडूंना अशक्य झालेलं आहे. सनी आणि स्वप्नीलची एक अभेद्य अशी फळी पाहायला मिळते. दोन्ही सडपातळ बांध्याचे खेळाडू आहेत, परंतु शृंखलेमध्ये ताकद 10 वाघांची आहे. चढाईसाठी पुन्हा एकदा धीरज खरवले रोपी मोहरा. 2-1 समीकरण असेल. सुपर टॅकलची नामी संधी नवजीवन पेझारी संघाला असेल.
यावेळेस मात्र एका गुणाची निश्चितच कामगिरी करतोय अर्थातच धीरज खरिवले. प्रत्युत्तरादाखल आता मात्र जर्सी क्रमांक 8 हा एकटा एकावडा खेळाडू मैदानामध्ये शिल्लक आहे. पूर्णतः जबाबदारी या खेळाडूवर असेल. एकतर गुण मिळवा मात्र लोणाचा बोजा आपल्या संघावर घ्या. बघूया कितपत गुणांची लढत. या वेळेस मात्र अँकल होल्ड केलंय, केतनच्या माध्यमातून रोखलं गेले वारू आणि मात्र लोणाचा बोजा चढतोय. अर्थातच वाघेश्वर रोट या संघाच्या माध्यमातून लगावला जातोय तो नवजीवन पेझारी या संघावर. आघाडी मात्र वाढत चाललेली आहे. तब्बल 9 गुणांची आघाडी अर्थातच असेल ती वाघेश्वर रोट या संघाकडे, परंतु कमबॅक केला जाईल यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
खरोखर सामना मात्र काहीसा एक बाजूला झुकल्यासारखा मात्र वाटला, कारण कुठेतरी आता पिछाडी भरून काढण्याचा प्रयत्न मात्र निलेश पाटील बद्दल आणि नवजीवन पेझारी बद्दल सांगायचं झालं तर 2016 यावर्षी 11 वेळा अंतिम विजेता ठरलेला नवजीवन पेझारी संघ आणि जेव्हा जेव्हा नवजीवन पेझारी संघ हा विजेता ठरला तेव्हा उत्कृष्ट खेळाडूचा पारितोषिकाचा मानकरी ठरलेला निलेश पाटील. खरोखर निलेश पाटील आपण देखील उत्कृष्ट खेळाडू आहात, पण कुठेतरी आज आपल्यातून कुठेतरी खेळ नेहमीच खेळ साठ असतो. बोललं जातं ज्याची वेळ चांगली त्याचे खेळ चांगला, ज्याचा खेळ चांगला त्याचा वेळ नक्कीच चांगली. मात्र पाहूया आता तिसरी चढाई अर्थातच करूया मरूची चढाई असणार धीरज करविलेचे आणि खरोखर एक लातेनी चांगला गडी टिपला धीरज करविले. खरोखर आपण आज चांगला खेळाचं प्रदर्शन केलं, प्रेक्षकांच्या टाळ्यांचा प्रतिसाद आपल्याला देखील तितकाच पाहिला आणि आता मात्र रोड संघाकडनं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं, कारण रोड संघ आता कुठून तरी धोका पत्करत नाही आणि नवजीवन पेझारी संघ हा देखील हार मानायला तितकाच तयार नाही. आता 4-1 अशी ही लढत असणार. अर्थातच धीरज करविले कुठून तरी आपला संघ आता आघाडीवर असणार, याचा अर्थ वेळ काढू धोरण हे धीरज करविलेच्या माध्यमातून पाहायला मिळणार. बघूया 4-1 अशी लढाई मात्र रिक्षासोबत आणि आता मात्र सुचित पाटील, कारण आपला संघ आता काहीसा पिछाडीवर पडलाय, ही गोष्ट लक्षात ठेवून सुचित पाटील तितकाच प्रयत्न करणार, कारण आता काहीसा वेळ सामना संपण्यासाठी जरी राहिला असला तरी आता कुठून तरी प्रयत्न करणार. मात्र शानदार खरोखर रोड संघाचं कौतुक करावं तितकं थोडं आहे, कारण नवजीवन पेझारी हा संघ देखील तितकाच तुल्यबळ होता, पण मात्र खरोखर इतकं चांगली गुणांची आघाडी मात्र रोड संघाने घेतली आणि आता 3-1 चढाई, अर्थातच 2 गुण प्राप्त करण्याची संधी नवजीवन पेझारीच्या संघाकडे असणार. पण पाहूया धीरज किरवले आता धोका पत्करणार की रिक्त हस्ते परतणार? तर आपला संघ आता काहीसा आघाडीवर आहे हे त्याला माहितीच आहे. तर इथे आपला संघ पिछाडीवर आहे असं नवजीवन पेझारी. पाहूया नवजीवन पेझारी आपला संघ. आता मात्र नितीन पाटील ज्याने अनेक मैदानं त्याने देखील गाजवली. सर्वोत्कृष्ट खेळाडूचा मानकरी मात्र दर्यावर्दी बंदरचा बाईकचा विजेता तो ठरला होता. मात्र आज कुठेतरी कुठेतरी आज चढाईची धार मात्र फार कमी पाहायला मिळाली.
कोंबडा काप बोलते.
शेवटी नेहमीच संघाचा तोच डाव असेल असं नाही, कधी कधी डाव आपला कुठेतरी फसतो.
हे बघ.
आणि खरोखर आज ह्या रोड संघाचं करावं तितकं कौतुक थोडंच आहे. तर मी मैदान क्रमांक 1 साठी पुकार देतो, रायवाडी वर्सेस चरी. दोन्ही संघांना दुसरा पुकार आणि सामना संपताना आम्ही तिसरा पुकार देऊ. लगेचच आपण मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्यायचा आहे, रायवाडी वर्सेस चरी. तर मैदान क्रमांक 2 साठी मातृछाया कुर्डूस वर्सेस वायुसूत ओढांगी. आपल्याला देखील दुसरा पुकार देतोय. सामना संपता क्षणी आम्ही आपल्याला तिसरा पुकार देऊ. आपणही लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. मैदान क्रमांक 1 साठी रायवाडी वर्सेस चरी आणि मैदान क्रमांक 2 साठी मातृछाया कुर्डूस वर्सेस वायुसूत ओढांगी. या चारही संघांनी तयारीत राहायचं आहे. मित्रांनो, लवकरात लवकर आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. हा सामना संपल्यावर लगेचच आपल्याला खेळायचा आहे. बघता बघता लोंढाचा बोजा नवजीवन पेझारीवर पडतोय का खरोखर पाहण्यासारखा असणार. कारण एकच खेळाडू हा मात्र प्रांगणात राहिला. आता पाहूया आपल्या संघासाठी संकटमोचन ठरतोय का आणि आपल्या संघावर पडणारा लोंढाचा बोजा तो वाचवतोय का. कारण सामना कुठेतरी एकतर्फी झुकलेला इथे मात्र पाहायला मिळाला. कारण रोड संघाने खरोखर चांगली झुंज दिली. बोनस गुण मैदान क्रमांक 1 साठी मी पुन्हा एकदा पुकार देतो, पांडबादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान चरी. आपण दोन्ही संघांनी लवकरात लवकर मैदान ताबा घ्यायचा आहे, कारण हा सामना शेवटच्या काही सेकंदावर आलेला आहे. आपल्याला वारंवार आम्ही दोनदा पुकार दिला आणि हा आपल्यासाठी तिसरा पुकार असेल. आपण लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. पांडबादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान चरी. तो कधीतरी आपला खेळ नीट होत नसतो.
नवजीवन पेझारीला मी विनंती करतो की आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे. खरोखर नवजीवन पेझारी आपण एक बलाढ्य संघ आहात, पण आज आपला कुठेतरी दिवस नव्हता, आज आपण कुठेतरी कमी पडलो म्हणून आपला पराभव स्वीकारावा लागला. तरी नवजीवन पेझारी आपल्याला पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि नवजीवन पेझारी आपल्याला विनंती करतो की आपण आपलं सन्मान चिन्ह व्यासपीठावर येऊन घेऊन जायचं आहे. नवजीवन पेझारी.
धन्यवाद. नवजीवन पेझारी संघाला विनंती असेल आपण आपलं सहभागी सन्मानचिन्ह घेऊन जायचं आहे. आपण जो काही बहारदार खेळ या मैदानावरती दाखवला आणि रसिक मायबाप प्रेक्षक वर्गांचं मात्र मन रिझवण्याचं काम केलं त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद नवजीवन पेझारी संघ. चला त्यानंतर विनंती करतो आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्या. पांडवादेवी रायवाडी विरुद्ध जय हनुमान सरी आपल्याकडे शेवटचा 1 मिनिटाचा अवधी असेल. पांडवादेवी रायवाडी विरुद्ध जय हनुमान सरी आपल्याला विनंती आहे शेवटच्या 1 मिनिटाचा अवधी आपल्याकडे असेल. आपण मैदानाच्या दिशेने रवाना व्हा, अर्थातच मैदानाचा ताबा घ्या. आता मात्र 2-1 समीकरण असेल मैदानामध्ये. चढाईसाठी आज जर्सी क्रमांक 3 पाहायला मिळतोय. वादळ खारीकवाडा संघ मात्र एक मोठी आघाडी घेताना पाहायला मिळतोय. तब्बल 14 गुणांची आघाडी वादळ Kharikhpada Murud संघाकडे असेल, तर प्रतिस्पर्धी पारड्यामधील बोर्ली संघ मात्र बुचकाळ्यात पडतोय. बघा पुन्हा एकदा एक जबरदस्त पकड पाहायला मिळते. मित्रांनो, कोणाच्या तरी हिरो गाडीची चावी या ठिकाणी सापडलेली आहे आम्हाला. ज्याची कोणाची असेल त्यांनी व्यासपीठावर घेऊन ओळख पटवून घेऊन जायचं आहे. हिरो गाडीची चावी कोणाची तरी सापडलेली आहे तर ती ज्याची कोणाची चावी असेल ती आपण ओळख पटवून घेऊन जायचं. चढाईसाठी आता मात्र ओंकार मेस्त्री हा लोणाचा बोजा परतवला जाईल का? निश्चितच परतवला जातोय. अजून एक लोणाचा बोजा चढतोय तो अर्थातच चिंच. जबरदस्त लढती या ठिकाणी मैदानावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. अर्थातच आता मात्र ही क्वार्टर फायनलची तिसरी मॅच काही वेळामध्ये सुरू होईल. क्वार्टर फायनलमध्ये विजयी झालेला अर्थातच सेमीफायनलमध्ये पोहोचणारा पहिला संघ आपल्याला मिळालेला आहे. रोहा तालुक्यामधील एक मातब्बर संघ अर्थातच वाघेश्वर रोठ हा संघ मात्र पहिला सेमीफायनलसाठी पात्र अर्थातच फर्स्ट सेमीफायनल्स आपल्याला मिळालेला आहे. धन्यवाद. जय हनुमान सरी संघ उपस्थित झालेला आहे. प्रतिस्पर्धी पांडवादेवी रायवाडी आपल्याला विनंती आहे आपण त्वरित ताबा घ्या. पांडवादेवी रायवाडी संघाला विनंती करतो आपण विनाविलंब मैदान क्रमांक 1 कडे चला. आपला प्रतिस्पर्धी संघ दाखल झालेला आहे. आपण देखील वेळेमध्ये येणं अपेक्षित आहे मित्रांनो. आपला प्रतिस्पर्धी संघ ज्या अर्थी या ठिकाणी मैदानावरती दाखल होतोय. त्याचप्रकारे आपण देखील मैदानाच्या गेट जवळ यायचं. शेवटची 2 मिनिटं असेल आपल्याकडे. मैदान क्रमांक 2 वर यापुढील होणार सामना क्वार्टर फायनलचा शेवटचा सामना मातृछाया कुर्डूस विरुद्ध वायुसुत ओढांगी. आपण देखील सज्ज व्हा मैदान क्रमांक 2 वर खेळण्यासाठी.
चला पांडवादेवी रायवाडी संघ सहकार्य करा मित्रांनो. आपण या ठिकाणी आपण यजमान संघ आहात. बघा श्रीवर्धन सारखा संघ आज तब्बल 100 ते 120 किलोमीटरचा प्रवास सर करून या ठिकाणी उपस्थित होतोय आणि दिलेल्या वेळेमध्ये तो संघ त्या ठिकाणी उपस्थित झाला. निश्चितच आजच्या स्पर्धेमध्ये शिस्तबद्ध संघ हे पारितोषिक असतं तर निश्चितच ते चिंचमाता बोर्ली पंचायत या संघाच्या नावावर जाऊ शकलं असतं. इतका शिस्तप्रिय खेळ त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला मित्रांनो. परंतु या ठिकाणी एक निसटता पराभव त्यांना पत्करावा लागतोय की काय असं चित्र मैदानावर पाहायला मिळतंय. अर्थातच वादळ Kharikhpada Murud विरुद्ध चिंचमाता Borli Panchatan असा सामना सुरू आहे. एक ॲडव्हान्स टॅकलचा प्रयत्न होता आणि एका गुणाची कामगिरी करतोय 7 नंबर. पांडवादेवी रायवाडी संघ सहकार्य करा. पांडवादेवी रायवाडी आपण कृपया या. धन्यवाद जय हनुमान सरी, आपण दिलेल्या वेळेमध्ये उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद. चला मैदान क्रमांक 2 वरील देखील सामना संपलेला आहे. चिंचमाता बोर्ली पंचतन आपण आपलं सहभागी सन्मान चिन्ह घेऊन चला, घेऊन जायचं आहे. चिंचमाता बोर्ली पंचतन आपण आपलं सहभागी सन्मान चिन्ह घेऊन जा. तर खऱ्या अर्थाने.